तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहे साताऱ्याला. साताऱ्याला पाणी फाउंडेशन इथे आम्ही सहभागी व्हायला निघालो आहे श्रमदान करायला. खूप दिवसापासूनची इच्छा होती, म्हणजे प्रसादने पण बोलून दाखवली होती. सो आम्ही निघालो आहे बेस्ट बडीची टीम, म्हणजेच प्रसाद वेद पाठक, त्याचबरोबर दीपिका, पुन्हा यश आहे, बरेच जण मंडळी आहेत. तर कळवणा करून गाडी आपल्याला साताऱ्यासाठी. सो आम्ही कळव्याला भेटू आणि तिथून मग साताऱ्याला प्रस्थान करूया. सो तिथे गेल्यानंतर उद्या सकाळी आठ वाजता किंवा नऊ वाजता आम्ही तिकडे ते शेजारच्या गावामध्ये जाऊ. गावाचं नाव आहे rui, माझ्या गावाचं नाव आहे चंचळी. तर तिथून जवळच आहे तीन किलोमीटर अंतरावरती. सो तिथे जाऊन आम्ही श्रमदान करू अकरा वाजेपर्यंत काय ते, आणि नंतर मग मजा मस्ती. तर चला मित्रांनो, घेऊन जातो तुम्हाला साताऱ्याला. I am vlogging you.
कुठे जीवन कुठे? Here he is. Even you are vlogging.
Yes.
Pratima, अरे हाय.
गौर से देखिए इस मासूम से चेहरे को, कल पूरा काला पड़ने वाला है. <laughs> तर आता आम्ही इथे किन्हीला पोहोचलो आहोत. किन्ही हे जे गाव आहे ते माझ्या गावापासून दोन किलोमीटर अंतरावरती आहे.
किनले
सो किन्हई की नाही नलाह.
की नाही?
<laughs> सो तिथे पोहोचलो आहोत आणि इथून आम्ही आता चालत निघालोय, म्हणजे थोड्या अंतरावरती.
चालत चालत.
माझे वडील येतात न्यायला. सो पहिली दोन जोडी गेलेली आहे पुढे, आम्ही राहिलेलो आहोत.
खुशी के गीत गाए जा.
<laughs> तर इथून गेल्यानंतर मग घरी जाऊन आम्ही फ्रेश वगैरे होऊ आणि नंतर मग पाणी फाउंडेशनच्या कामाला आम्ही दुसऱ्या गावात जाऊ, जे गाव आहे rui.
काय यार, किती वेळ आ?
<laughs> फायनल मित्रांनो, आम्ही आता इकडनं निघालोय आमच्या घरातून. सगळेजण तयार झालेले आहेत. खूप उशीर झालेला आहे, दहा वाजता आम्ही निघतोय, साडे दहा वाजता तो कार्यक्रम संपणार आहे. सो माहीत नाही आम्ही किती उशीर तिथे श्रमदान करू. So let's go. मित्रांनो, पोचलो आपण इथे साईटवरती जिथे काम चालू आहे एक्झॅक्टली. rui गावामध्ये आपण पोचलेलो आहोत. rui गाव जे आहे ते तिकडे आहे पाठीमागे, आणि त्यांचा हा जो परिसर आहे तो पूर्ण माळरान आहे, तिथे ते काम करतात आहे. तर एवढी संख्या आहे <laughs> गावातून आलेली, भरपूर आहे ही ॲक्च्युली.
रुईसाठी श्रमदान करते, कसं वाटतंय तुम्हाला?
मला अजून काहीच सुरू केलेलं नाहीये, फक्त पहिल्यांदा मी हातात हे खोरं घेतलेलं आहे. माझी फॅमिली माझ्या बरोबर आहे.
Very good,
आज फक्त सुरुवात आहे, उद्या चार पाच तरी खड्डे खाल्लेच पाहिजेत आम्हाला.
very good.
तसं गेल्या वर्षी आम्ही पाणी फाउंडेशनमध्ये भाग घेतलेला होता, पण आमचं म्हणावंसं एवढं श्रमदान झालं नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही पाणी फाउंडेशनचे जे ट्रेनर होते ते ह्या वर्षी मला परत ट्रेनरसाठी त्यांनी ऑफर दिली की तुम्ही ट्रेनर म्हणून होऊ शकताय का. पण जर मी माझ्या गावात जर काम करू शकली नाही तर मी दुसऱ्या गावांना काय काम शिकवणार. जोपर्यंत माझ्या गावात होत नाही तोपर्यंत मी ट्रेनर म्हणून येणार नाही असं सांगितलेलं त्यांना. मग पहिलं माझ्या गावात मला काम करून घ्यायचं आहे.
तुम्हाला वाटतंय का गाव आता एक झालंय?
हो, झाले.
हा, एक झाले आमचं गाव.
आणि तुम्ही कसं मॅनेज करता आता? तुम्ही आतापर्यंत काम करता, तुम्ही घरची कामं कशी करून येता मग?
घरची कामे आम्ही नंतर करतो का, श्रमदान केल्यानंतर घरी जाऊन करतो आम्ही.
म्हणजे जेवायला सगळ्यांना उशिरा, काम केल्याशिवाय सुट्टी नाही.
हा, हो, उशिरा. हो, आधी पाणी आणि नंतर जेवण. बाकी.
अरे वा. आता मला एक सांगा की बाहेरून जी येणारी मंडळी आहेत त्यांचा श्रमदानासाठी कितपत फायदा होतो?
बाहेरून येणाऱ्या मंडळीचा सगळ्यात जास्त आम्हाला फायदा होतो, कारण ती लोक इतक्या लांब नाही येते, ती त्यांचं बघून आमचं गाव जास्तच उठ- पेटतं.
पुष्कळ फायदा होतो.
मग बाहेरची लोक येऊन इतकी आपल्या गावात कष्ट करते ती, मग आपण गावातली गावात का करू नये,
तळमळीने काम करतो.
बरोबर.
अशी एक भावना तयार होती आणि जास्त काम होतं त्यांचं.
आसपासच्या गावांचा कितपत फायदा आहे तुम्हाला, म्हणजे कितपत मदत करतात लोक?
मदत आम्हाला पंचक्रोशीमध्ये म्हणजे जसं शासकीय मदत किंवा असं आम्ही त्यांच्या क्षेत्रात काम केलं तर त्यांचे ग्रामपंचायत वगैरे आम्हाला ते मंजुरी देतात की तुम्ही आमच्या क्षेत्रात काम करा म्हणून.
हम्म. बर.
किंवा आता आमच्या शेजारचं एक गाव आहे जांब, त्यांचं गाव स्पर्धेतून आपलं आउट झालेलं आहे, त्यांचं डिस्क्वालिफाईड झालेलं आहे.
हम्म. बर. बर.
तरीसुद्धा त्यांनी काय केलं, आपल्या शेजारचं गाव आहे म्हणून त्यांनी आणून आम्हाला मदत केलेली आहे.
बर.
त्यांचे जे ट्रेनिंग घेतलेली लोक आहेत ती येऊन आम्हाला
बंधारे बांधणं किंवा ही
हां हां.
मदत केली.
सी सी टी किंवा प्रत्येक गोष्टीत टेक्निकली त्यांना जी माहिती होती ती इथे येऊन त्यांनी आमच्याशी शेअर केलेली आहे आणि ते येऊन रोज आम्हाला मदत करतात.
बर. बर.
म्हणजे
श्रमदान करण्यासाठी किती लोक येतात?
श्रमदानासाठी आत्तापर्यंत आपल्याकडं वेळूची टीम आली होती.
हम्म.
त्याच्यानंतर श्री श्री रव रविशंकर ग्रुप खंडाळा, तिथून जवळजवळ दीडशे लोक आली होती.
बर. अरे बापरे.
त्याच्यानंतर satara चं आपलं कॉम्प्युटर कोचिंग क्लासेस आणि नलवडेवाडी इथून जवळजवळ सत्तर विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आले होते.
बर. बर.
त्याच्यानंतर मुंबईवरून आपल्याचा डोंबिवलीचा एक मुलांचा ग्रुप आला होता आठ ते दहा लोकांचा.
बर. बर.
त्याच्यानंतर आपल्याकडून I I M student Delhi गुप्ता म्हणून रोमित गुप्ता ते पण आले होते आणि ह्या पूर्ण कामाची पूर्ण स्टडी करून गेलेले आहेत ते.
बर. बर. अरे वा.
त्याच्यानंतर आपले जे ग्रामपंचायत आपले निकट आपल्याला सगळ्यात जवळचे जे आहे,
एअरफोर्स ग्रुप एक आला.
हां हां.
जी शासकीय यंत्रणा आहे, श्रमदान त्यांनीच आमच्या गावात पहिल्यांदा येऊन सुरू केलं आणि लोकसहभाग बघून त्याच्यानंतर त्यांनी बरीचशी आम्हाला म्हणजे शासकीय मदत केलेली आहे.
अरे वा. हां हां. आजी, अजून कशी काय एवढी एनर्जी आहे, ताकद कशी काय, कुठनं आली एवढी?
हा, मग काय आम्हाला आई पांढरी ताकद आहे पांडुरंगाची.
पांडुरंगाची आहे का? अरे वा.
हा,
काय तुमचं वय काय आहे?
सत्तर आहे की.
सत्तर?
मग
आयुष्यभर तुमचं
जास्त आहे.
तेवढंच जास्त असेल.
नाही ग.
नाही, पण खरंच मानलं पाहिजे, तुमच्यामुळं आमच्यासारख्यांना मोठी हिंमत मिळते, त्याचबरोबर गावातल्या सगळ्या मोठ्या लोकांना हिंमत मिळते, त्याचबरोबर ही बाल मंडळी जी काय आहे त्याच्यामुळं तुमचं सर्वात मोठं योगदान आहे याच्यामध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, ॲक्च्युली हे माझं ब्रीद वाक्य आहे माझ्या चॅनलवरचं. मी एक यूट्यूबर आहे, मराठी यूट्यूबर आहे आणि मी नॉर्मली जे काही सामाजिक विषय आहेत त्या विषयां धरूनच सगळे व्हिडिओज बनवतो आणि महाराष्ट्रातल्या लोकांपर्यंत दाखवतो. तर असाच हा जो एक अगदी जिव्हाळ्याचा विषय आणि तो अगदी माझ्या गावाजवळचा आहे, त्याच्यामुळं मी माझी पूर्ण टीम किंवा टीम म्हणण्यापेक्षा माझे मित्र आहेत हे सगळे, तर यांना सगळ्यांना घेऊन इथे आलेलो आहे आणि सगळ्यांची इच्छा होती तीव्र की काहीतरी करायची आपल्याला, तर म्हणून आता आम्ही इथे आलोय. तुमच्याकडून जो काय <laughs> रिस्पॉन्स आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे तो खरंच जबरदस्त आहे. आम्ही आत्तापर्यंत काहीही काम करू शकलेलो नाहीये, केलंय थोडक्यात, ते फक्त आम्ही <laughs> शूटिंगचं केलेलं आहे.
शूटिंगचं.
तर उद्या आम्ही नक्की काम करणार आहोत याची हमी देतो. आमच्याकडून जेवढे आम्ही मंडळी आहोत प्रत्येकाचा एक एक खड्डा असेल. <laughs> हा, तर
तर जीवन यांचं तुम्ही टाळ्याच्या गजरात स्वागत करावं पहिल्यांदा.
हा हा तुम्ही हा धन्यवाद. माझ्याबरोबर माझा अजून एक मित्र प्रसाद वेद पाठक ग्राहकांसाठी काम करतो. ग्राहक म्हणजे आपण सर्वच, ग्राहकांसाठी तो काम करतो आणि त्याचा यूट्यूबचा चॅनल आहे, खूप मोठा यूट्यूबचा चॅनल आहे, तर तोच स्वतःची इंट्रोडक्शन
पहिला मला एक विचारायचं होतं, यूट्यूब हे किती लोकांना माहिती आहे? यूट्यूब अशा बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, बऱ्याच लोकांना नाही माहिती आहे. तर जसं आपलं टीव्ही आहे, टीव्हीवर कसे आपले चॅनल येतात, Zee Star Plus, Zee Marathi, Alpha Marathi, तसंच यूट्यूबवर वेगवेगळे चॅनल असतात. तर माझं त्यात एक चॅनल आहे your Indian consumer नावाचं, U I C, U I C दर्जा मी लिहिलंय कारण की माझा दर्जा मी ठरवणार. आणि तुम्ही ज्या प्रकारे एकत्र आलाय, तुम्ही तुमचा दर्जा दाखवून दिलाय आणि नमन करतो मी तुम्हाला.
दाखवून दिलं,
म्हणजे ज्या, ज्या प्रकारे तुम्ही एकत्र आलाय, हे तुम्ही असेच एकत्र राहा नेहमी आणि एकमेकांसाठी काम करा, कारण की तीच खरी ताकद आहे तुमची.
जबरदस्त.
आणि उद्या आम्ही जसं जीवननी सांगितलं, आम्ही खरोखर काम करणार आहोत. आज आम्ही फक्त शूटिंग केली कारण की हे आमचं महत्त्वाचं काम आहे. जेव्हा हे आम्ही लोकांना दाखवू तेव्हा अजून लोक तुमच्या मदतीला येतील. तर आत्ता जिकडे पन्नास खड्डे होत आहेत तिकडे पाचशे होतील. तर तुमचं काम तर अप्रतिम आहेच, पण आणि आम्ही जी शूटिंग केली आहे ती आमच्या चॅनलवर येईल, जीवन कदमच्या चॅनलवर येईल. तर तुम्ही सगळे येणार आहात आमच्या चॅनलवर आणि माझ्या चॅनलवर पण your Indian consumer, तर तुम्ही स्वतःला बघू शकता.
तर वेद पाठक सरांसाठी आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
फुले घेऊ दे, इकडची फुलं घेतली नाही. कसं आहे ना, नेहमी आपण सगळ्यांचं स्वागत हार किंवा असं फुलांचं गुच्छ देऊन करतो.
हम्म.
आम्ही आता आम्हाला ऑलरेडी ह्याच्यातच जास्त खर्च होतोय, ते पण होत आणि पाणी फाउंडेशनने हे बिना खर्चाची फुलं दिलेली आहेत, त्यामुळे आम्ही त्यांनी सगळ्यांचं स्वागत करतोय.
अहो पण त्या फुलांपेक्षा ही फुलं जबरदस्त वाटत, मस्त वाटतंय.
या फुलात भांडणं होत नाही.
तर माझ्याबरोबर अजून माझे मित्र आता दीपिका दीपिका प्रसाद वेद पाठक यांची पत्नी, माझी क्लासमेट, हा पण माझा क्लासमेट यश कुलकर्णी आणि ही त्यांची पत्नी.
हो.